घनश्यामदासजी सोनी उर्फ काकाजी हे नाव परभणीकरांसाठी अत्यंत परिचयाचं आहे. प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट अशोक भाऊ सोनी आणि राजेंद्र उर्फ पमू सोनी यांचे ते वडील. घनश्यामदास सोनी यांचं नुकतंच निधन झालंय. निधनानंतर घनश्यामदास सोनी यांनी आपल्या परिवाराला उद्देशून अंतिम इच्छापत्र लिहून ठेवलंय. हे अंतिम इच्छापत्र खरोखरीच आदर्श असून या पत्रातील मजकूर वाचल्यानंतर घनश्यामदास सोनी हे किती प्रगत व वैज्ञानिक विचाराचे होते हे दिसून येतं. पाहूया त्यांनी त्यांच्या अंतिम इच्छापत्रात काय नमूद केले ते. अंतिम इच्छापत्र. अग्निसंस्कार करना, एक ही शाल ओढ़ना, फूल के हार, फूलों की सजावट करना नहीं, फूल माला पहनाना नहीं, अस्थि नासिक गोदावरी रामकुंड में समर्पण करना, 5 दिन में सब निपट लेना, किसी ने ही बाल देना नहीं, यानी मुंडन करना नहीं, पूरेपूर सादगी बरतना, बाकी मैं आपको मुखी जबानी बोलता रहा उसी मुताबिक करते रहना, यही मेरी अंतिम इच्छा है. घनश्याम सोनी. हे पत्र सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे.